सुनीता सदापडे ये बया. आता जेवली बाई. लाईक कर तू बरं. तू लाईक करत जा अगोदर आणि मग पाच मला लाईक दिले पाहिजे. काय फायदा मग तू या सांग बरं. हं?
लाईक दे. पौर्णिमा आहे का? चंद्र निघला लय मोठा. मला काही दिसत नाही बाई, माया सफर आहे तर. लाईक दे तू. येऊ दे बाई त्याले, आता काय करू बाई मी. अव आंधळे, बघ ना किती मोठा चंद्र निघाला. गपचूप बस, मला नको सांगू. निघू दे ना मग, पौर्णिमा येईन ना असे आता. तू लाईक दे मला अगोदर. तू माझ्या डोकं नको खात जाऊ, लाईक देत जाय मला अगोदर तू. आता कसं झालं व तुय? 5 लाईक दे. नाही, हे तर जय हिनं केलं, प्रगतीनं लाईक केलं व. पाठव इमोजी पाठव. कुणाले नाही का केला व प्रगती? कुणाले फोन करणं? अव बाई, एक नंबर लाईक केला आहे. तू खोटी काऊन बोलत व? जेवली मावशी? हो, मी जेवली आताच. खोटी काऊन बोलत व सुनीता तू? कोणाला झोपून आहे काऊन? तुझी प्रगती पांगती तिकडेच जाऊ दे. का बरं? प्रगतीने दिलेलं वय लाईक, तो दिलं नाही आहे खोटारडे. तू लयच खोटी बोलू राहिली. मी तुला ब्लॉकच करतो. तू लवकर मला 5 लाईक दिले तर बरं. बाई, कुणाला काऊन झोपून आहे? मी एक नंबर लाईक केलं आहे. पाय व, पाय व प्रगती. सांग व प्रगती. तब्येत चांगली नाही. प्रगती सांग, खरं खरं सांग, तो लाईक केलं का हिनं केलं? लवकर सांग.
कर व बिचारे लवकर लवकर. माय, मला लाईक पाहिजेत होतं ना. हा, कर मला ब्लॉक, मले खोटं बोलणं आवडत नाही बाई. प्रगती, खरं सांग, तो दिलं लाईक का तिनं दिलं? प्रगती, प्रगती. शुगरच्या गोळ्या संपल्या. काय करावं, उद्या जा लागते आणाले. मी जर खोटं बोलत असल तर कर मला लगेच ब्लॉक बाई. प्रगतीनंच केलं नाही लाईक अन बयाच म्हणते केलं म्हणून, आहे ना? प्रगती, खरं खरं सांग, खरं खरं सांग, तू लाईक नाही केलं ना? कर लवकर. देव इमोजी पाठव सुनीता. Welcome to live my channel. करा रे लवकर लवकर कमेंटा करा पटकन. लवकर लवकर करा रे, लाईक कमेंट करा रे. मी एक नंबर लाईक केलं आहे आणि प्रगतीचं लाईक सांगत आहे. प्रगतीनं केलंच नाही लाईक. प्रगती, तुला ऐकायला येत नाही का? लवकर लाईक दे. <laughs> प्रगती, लाईक दे ना, तू लाईक नाही देत. सुनीता, कर इमोजी पाठव लवकर लवकर. मले खोटं बोलता येत नाही बाई. हो ना, लवकर दे मग तू. मले पाच लाईक दे तू सुनीता. प्रगतीले मागतो मी लाईक. पाय ते किती हे पाठवू राहिली. गेम नको पाठवू. गेम पाठवू नको सुनीता, गेम पाठवू नको सुनीता. प्रगती उपरवाट, तू हे उपरवाटच लावीन मी, लवकर लाईक दे.
काय करू बाई, इथं निरामाय चिरलंच व बाई. एक नाही तर एक मामाग पिढा लागली बाई काऊन तर दुखाची. माझ्याजवळ आयडी नाही, आयडिया काढाव्या आहे पण काढता येत नाही आहे बाई. खोटीच बोलत बाई तू काऊन तर सुनीता. तुझी आजी मस्त आहे माय. <laughs> तुझी आजी होय ना सुनीता ते. हम हम प्रगती, हम हम करू नको प्रगती. क्या ये song that always makes your want to dance, try it. Dance कर म्हणते बाई मले. सांग काय करू बाई, डॅन्स कर तर गाणं म्हण. हम हम हम. लाईक दे अगोदर हम हम वाले. लाईक देऊन देव बाई साहेबा. करून दाखव मग एक डॅन्स. <laughs> तू लाईक दे अगोदर, देत दाखवतो मी तुला करून. आव माय, माझी आजी आहे बाई, सौभाग्यवती नाव आहे. ओ my, मी नाही म्हणत बरं मावशी, मी नाही म्हणत बरं मावशी. काय म्हणत नाही? हाय कुणाल, तर कुणाल तब्येत कशी आहे तुझी? माय कुणाल आला की म्हणलं होरी. कुणाल तब्येत कशी आहे? झोपला होता म्हणे. ए कुणाल बाबू, अरे तो आकाश आला ना रे. कुणाल सर्दी खूप झाली, उठला आता कोणाला झोपून झोपेतून. हो, माझी सौभाग्यवती आजी लय सुंदर आहे बाई. हो ना माय, लय सुंदर आहे माय. प्रगती तू लाईक कर बरं अगोदर, मग मा कुणाल देते मला लाईक. कुणाल बोलायचं नाही का कुणाल? कुणालची आशू नाही आली ना म्हणून बोलत नाही. कुणालची आशूले बोलव व माय प्रगती. जय भीम मावशी. पल्लवी जय भीम. जेवण झालं का? आई बरी आहे का? तू दवाखान्यातच आहे का घरी आहे? पल्लवी तू कधी घेणार आहे लाईव्ह? झालं का जेवण मावशी? हो बाई, झालं माझं जेवण 8 वाजता. 8 वाजता जेवली, लाईव्ह घेतली, 8:15 झाले. सांग 15 मिनिटात अजून दोन दे पल्लवी, लाईक दे पल्लवी. जेवण बाकी आहे. जय भीम पल्लवी ताई. लाईक देव माय अगोदर. पल्लवी लाईक दे. प्रगती दोघी पण लाईक द्या सारखे लवकर. कुणाल आशू बहीण भाऊ आहेत असे बोलू नको. अरे हो ना, मग मी काय म्हणतो.